एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, जिल्हा पालघर. PM JANMAN योजनेअंतर्गत आदिम जमातीतील कातकरी समाजातील विविध घटकांना ह्या योजनांचा लाभ व्हावा म्हणून आवश्यक असणारी कागदपत्रे अर्थात आधार कार्ड, रेशन कार्ड, आभा कार्ड, गोल्डन कार्ड, विविध बँकांतील खाते ह्या कागदपत्रांचं विनामूल्य उपलब्धता व्हावी ह्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्या वतीने प्रकल्प कार्यालयात अंतर्गत येणाऱ्या चारही तालुक्यांमध्ये ही शिबिरं सुरू आहेत. वाडा तालुक्यामध्ये सुद्धा पंचायत समिती विभाग वाडा व तहसील कार्यालय वाडा, स्थानिक बँका, आरोग्य विभाग यांच्या वतीनं तालुक्यातील विविध ठिकाणी ही शिबिरं सुरू आहेत. या शिबिरांचा कातकरी समाजातील घटक अतिशय सुंदरपणे फायदा घेत आहे.